बाहेर खूप पाऊस पडतोय. अहोंनी फोन केला, मी घरी येतोय, पाऊस खूप पडतोय, तर काहीतरी चटपटीत गरमागरम बनव. तर मी लगेच बनवायला घेतलं. त्यांना असा पाऊस आणि गरमागरम खेकडा भजी म्हणजेच कांदा भजी खायला खूप आवडतात. तर खास त्यांच्यासाठी मी कांदा भजी बनवते. त्यासाठी कांदा, मिरची, कोथिंबीर चिरून घेतली. नंतर मिक्सिंग बॉलमध्ये कांदा आणि थोडंसं मीठ घालून चांगलं मिक्स केलं आणि वरती झाकण लावून 5 मिनिटे असंच ठेवून दिलं. तोपर्यंत इथं तेल गरम करण्यास ठेवलं. 5 मिनिटानंतर याच्यात besan, तांदळाचं पीठ, मिरची, कोथिंबीर, ओवा, जिरे, लाल तिखट, हळदपूड, हिंगपूड, चवीपुरतं मीठ घातलं. मीठ आधीच कांद्याला चोळलेलं, त्यामुळे नंतर पाहूनच घाला. नंतर सर्व एकजीव करून थोडासा पाण्याचा हपका देऊन पीठ मळून घेतलं. याच्यात छोटे 2 चमचे इतपत गरम तेल घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. पीठ दाटसर मळायचं, पातळ मळायचं नाही. तेल चांगलं गरम झाल्यावर हाय टू मीडियम फ्लेमवरती कुरकुरीत अशी कांदा भजी तळून घेतली. हे पहा, खूप छान गरमागरम खेकडा भजी म्हणजेच कांदा भजी बनवून तयार झालेत. कुणी कुणी असं पाऊस सुरू असताना अहोंना अशी खेकडा भजी बनवून खाऊ घातलेत ते नक्की कमेंटमध्ये सांगा.